तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सात डिसेंबर, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज आहे सहा डिसेंबर आणि राज्यामध्ये आज का सकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने हजेरी लावली आहे आणि तसेच जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये पावसाची शक्यता आज पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आहे सात डिसेंबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी उद्याच्याला कोणत्या भागामध्ये कुठे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे सहा डिसेंबर आणि आता सध्या रात्रीचे सात वाजलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे आपल्या राज्यामध्ये सध्या वातावरणामध्ये सध्या जे आपल्या या ठिकाणी सध्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये आपलं जे आहे सध्याचे वातावरण सध्या आपल्याला जे आहे कोरडे पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये आपल्याला आज हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला काही भागामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान पा पाहायला मिळेल. तर आज रात्रीचा जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे लातूर जिल्हा, तसेच जे आहे सोलापूर आणि सातारा, सांगली, कोल्हापूर आणि जे आहे निपाणी, सावंतवाडी, बेळगाव आणि जे आहे तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आज रात्री तसेच आज मध्यरात्रीच्या दरम्यान. तर या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये काय राज्यामध्ये आपला जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, थोडाफार पाऊस पडला तर नांदेड, हिंगोली या भागामध्ये आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपला आज मध्यरात्रीपर्यंत आपला जे आहे काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला पहाटेच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे सातारा सा आणि जे आहे सोलापूर या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर भागामध्ये जर पाहायचं म्हणलं आपल्याला तर शेतकरी मित्रांनो उद्या आहे सात डिसेंबर. आता जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून राज्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्या ढगाळ वातावरण जे राहणार आहे ते म्हणजे मराठवाड्यामध्ये राहील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि आता पावसाची शक्यता उद्या सकाळच्या दरम्यान कुठे राहणार, तर उद्या सकाळच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त सातारा, सांगली, बेळगाव, सावंतवाडी, निपाणी आणि सोलापूरचा काही भाग या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान थोडंफार जे आहे पावसाची शक्यता आपला हलका ते रिमझिम पाऊस त्या भागामध्ये आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. इतर भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याचा उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारनंतर राज्यातील काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दुपारनंतर जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे आणि कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला कुठेतरी भाग बदलत आपल्याला जे आहे ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला नाही जे आहे नाशिक जिल्हा तसेच जे आहे सोलापूर, सातारा, आपलं नाशिक जिल्हा, जसे नंदुरबार, वैजापूर जे आहे धुळे, जळगाव, चाळीसगाव, नंदुरबार, तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे त्या ठिकाणी कोरडे राहील. फक्त काही भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय आता पावसाचा शक्यता आपल्याला त्या भागामध्ये राहणार नाही. आता राहिलं म्हणजे उद्याचा दिवस, उद्याचा जो मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पाऊस राहणार पाहायला मिळेल. मराठवाड्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस राहील तर मग जो जो विदर्भा साईडचा जो भाग आहे म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, माजलगाव, लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता जे आहे इतर जिल्ह्यामध्ये विदर्भातील जे जो भाग विदर्भामध्ये आपल्याला फक्त अकोला, अमरावती आणि जे आहे त्या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि चंद्रपूर भागामध्ये थोडाफार, अन्यथा जे आहे नागपूर व इतर भागामध्ये जरा हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि जे आहे उद्याच्या दरम्यान कोकण भागामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोलापूर भागामध्ये सातारा, सांगली, सावंतवाडी, निपाणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आज रात्रीसुद्धा आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज आहे सहा डिसेंबर आणि आज सहा डिसेंबरच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो सध्या तुमच्या वा भागातील वातावरण कसे आहे ते सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याचा उद्या आहे सात डिसेंबर आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील तर काही भागामध्ये थोडंफार आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. फार काय मोठा म्हणजे जोरदार मुसळधार पाऊस राहणार नाही, फक्त जे आपला कोकण भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता त्या ठिकाणी पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यान तसेच पहाटेच्या दरम्यान. तर हा झाला उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज आणि आज रात्रीच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे या ठिकाणी आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून किती दिवस पावसाचे वातावरण आपल्याला राहणार आहे जर राज्यामध्ये आपलं फक्त उद्याचे दिवस राज्यामध्ये पावसाचे वातावरण राहील आणि उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये फक्त मराठवाड्यातील काही भागामध्ये पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जे आहे उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये जे आपला आ राज्यातील उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आजपासूनच जे आहे हवामान पूर्णपणे त्या ठिकाणी कोरडे राहणार आहे. आणि उद्याच्या दरम्यान उद्याचे दिवस जे आहे राज्यामध्ये उद्या सात तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आठ तारखेलासुद्धा पाऊस पडणार आहे. तो पाऊस फक्त सोलापूर आणि कोकण भागामध्ये राहील. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला आठ तारखेदरम्यान राहील आणि इतर भागामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. मराठवाड्यामध्ये फक्त उद्याचे दिवसच पाऊस राहणार आहे. तो बी पाऊस फक्त उद्याच्याला फक्त भाग बदलत दुपारनंतर राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, नऊ तारखेपासून राज्यातील हवामान पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे नऊ तारखेपासून हवामान पूर्णपणे ठिकाणी ठिकाणी कोरडे राहणार आहे. राज्यामध्ये फक्त जे आहे उद्याचे दिवस तर राज्यातील पावसाची शक्यता उद्या आणि परदेशी म्हणजे आठ तारखे तर आठ तारखेपर्यंतच राज्यामध्ये पाऊस राहणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत राज्यातील हवामान म्हणजे नऊ तारखेपासून तर पंधरा डिसेंबरपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. थंडीमध्ये वाढ होईल. थंडी जास्त आपल्याला जा जा थंडीमध्ये ज्या ठिकाणी जाणवेल, सकाळच्या दरम्यान धुके पडेल, आपल्याला धुके पडेल आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे थंडी जाणवेल. पंधरा तारखेपर्यंत राज्यामध्ये आ थंडी राहील आणि त्यानंतर जे आहे रा पंधरा तारखेच्या नंतर राज्यातील हवामान पुन्हा एकदा या ठिकाणी वातावरण खराब राहणार आहे. पंधरा तारखेनंतर पुन्हा एकदा ढगाळ वातावरण राहील. तर हा देखील अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण शेतकऱ्यांना दररोजचे या ठिकाणी रोजचे हवामान अंदाज आपण जे आहे शेतकऱ्यांना उद्याचा हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना सतर्क म्हणून या ठिकाणी आपण सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त उद्याच्या उद्याच्या दिवसच राज्यामधील काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज रात्रीसुद्धा कोकण भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता सध्या कोणत्या भागामध्ये तुमच्या तुमच्या भागामध्ये आता सध्याचे वातावरण कसे आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि